नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण साधने वापरण्याची प्रक्रिया या घटकाच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. मागील बऱ्याचशा व्हिडिओच्या अंतर्गत आपण career tips आणि त्याबाबतची माहिती घेत आलेलो आहोत. ज्यावेळेस आपण असे घटक घेतो त्यावेळेस प्रत्येकाने हे लक्षात घ्यायला पाहिजे की आपल्याला निश्चित कुठल्या तरी यशापर्यंत पोहोचायचं. हे आपल्याला माहीतच असतं की आपण कसे तिथपर्यंत जाणार आहोत, कोणत्या पद्धतीने जाणार आहोत, किती अभ्यास करणार आहोत. तरीही जे साधने आपल्याजवळ उपलब्ध असतात त्या साधनांचा वापर सुद्धा आपल्याला माहीत होणं गरजेचं आहे. म्हणून हा घटक घेत असताना मागील सर्व व्हिडिओ पाहणं सुद्धा तुम्हाला गरजेचं आहे. त्यासाठी या चॅनलवर कनेक्ट राहा. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा, कमेंटच्या माध्यमातून तुमच्या फीडबॅकची नोंद करा, म्हणजे अशाच नवनवीन पद्धतीच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला देता येईल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करायचा, राज्यशास्त्रांचा अभ्यास करायचा आणि त्याबाबतचा सखोल अभ्यास झाल्याच्या नंतर आपल्याला निश्चित अशा यशापर्यंत सुद्धा पोहोचायचं आहे. हे आपल्या चॅनलचं मुख्य टार्गेट आहे. त्यासाठीच या चॅनलचा मोटो, या चॅनलच्या बाबतची माहिती आपण सुरुवातीपासून देत आलेलो आहोत. मात्र ज्या वेळेला आपण आपला अभ्यास सुरू करतो त्यावेळेला या अशा करिअर टिप्सच्या काही गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ एखादा विद्यार्थी आहे आणि तो ग्रंथालयाच्या शेजारीच राहत आहे, ज्या ग्रंथालयात हजारो पुस्तके आहेत, मात्र तो त्याचा वापर करत नाही किंवा त्या ग्रंथालयात जात नाही. मात्र यश मिळवण्यासाठी म्हणजेच स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी तो वेगवेगळ्या ठिकाणी मार्गदर्शन घेण्यासाठी जात असतो, वेगवेगळ्या सरांना भेटतो, त्यांच्याकडून माहिती घेतो. मात्र तो आपल्या घराजवळ असलेल्या ग्रंथालयात जात नाही, ज्या ग्रंथालयात हजारोची पुस्तके उपलब्ध आहेत, जगाचं ज्ञान त्याच्याजवळ आहे. त्याही पेक्षा सोपं उदाहरण जर तुम्हाला सांगायचं झालं तर आज आपल्याला मोबाईलच्या माध्यमातून, इंटरनेटच्या माध्यमातून संपूर्ण जगाचं ज्ञान तुमच्या हाताच्या एका बोटावर, ते तुमच्या बोटामध्ये खेळतं आहे.
तो मोबाईल कसा वापरायचा हे जसं तुम्हाला माहीत पाहिजे, तसंच तुम्हाला पुस्तके वाचण्याची पद्धत सुद्धा माहीत पाहिजे. पुस्तकामधून ज्ञान कसं मिळवायचं हे सुद्धा माहीत पाहिजे. म्हणजेच थोडक्यात काय, तर आपल्या यशासाठी आपल्याला आपल्या भोवती असंख्य साधने उपलब्ध असून काही भागत नाही किंवा त्यामुळे काहीच होत नाही, तर साधने जे उपलब्ध आहेत ती साधने कशी वापरायची हे जोपर्यंत आपल्याला समजत नाही तोपर्यंत आपल्याला निश्चित अशा स्वरूपाचं यश मिळत नाही. आजच्या या करिअर टिप्समध्ये हा मुख्य संदेश तुम्हाला देणं अत्यंत गरजेचं होता आणि तो संदेश आपण घेतल्याच्या नंतर निश्चितच तुमच्या आजूबाजूला जे काही साधने उपलब्ध आहेत या साधनाचा निश्चित भाग तुम्ही समजून घेताल. ते साधने कसे वापरायचे, ते कसे हाताळायचे किंवा त्याबाबतची माहिती कशी घ्यायची, त्या माध्यमातून ज्ञानप्राप्ती कशी करून घ्यायची हे समजून घेताल, तेही विद्यार्थी दशेमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, लवकरच आपल्या सुट्ट्या संपत आलेल्या आहेत. वेगवेगळ्या परीक्षांना आपण सामोरे जाणार आहात. त्यासाठी तुम्हाला अशा पद्धतीच्या career tips असणं गरजेचं आहे. म्हणून आपण आजच्या या व्हिडिओमध्ये साधनांचा वापर कशा पद्धतीनं व्हावा त्याबाबतचं थोडक्यात प्रतिपादन कमीत कमी शब्दामध्ये जास्तीत जास्त माहितीच्या स्वरूपामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. निश्चित या माध्यमातून आपण सर्वजण बोध घेताल आणि येणाऱ्या सर्व परीक्षांना सामोरे जाताल. त्यासाठी आपल्या सर्वांना बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.